Good morning. जेमतेम तीन वाजले आहेत. आम्ही आता झोपेतून उठून मूलच्या रस्त्यावर फिरायला निघला. हा बी उठला, मी बी उठलो. लाईटवाल्याची लाईट बंद आहेत, चालू आहे आणि रस्त्यात फक्त गाड्या आहेत, बाकी काही दिसत नाही. बस स्टॉपवर पोहोचलो पण चाय बंद आहे तीन वाजता. मंगेश भाऊ पण चाय खुल्ला नाही आहे. आता आम्ही पाहताय चाय, चाय कुठं भेटणार एवढ्या रात्री. आणि सगळं सुनसान मून मूल आहे. नागपूर जाणाऱ्या बसेस लागून आहे, कारण की मूलची जनता अजून झोपली आहे. बस स्टँड पूर्ण सुन्न पडलेलं आहे. बसा पण निवांत आराम करत आहे. आणि आपला मूलचा तलाव तो पण शांत वातावरणात हवा देत आहे. अशा पद्धतीने आपला मूल आज झोपला आहे आणि आम्ही जागत आहोत. कसं आम्ही आता साडेतीन वाजता ऑफिसमध्ये पोहोचलो. आता झोपेची तयारी चालू आहे आमची, कारण की सकाळी सम पाच वाजता बाहेर थोडं जायचं आहे. आणि थोडा आज आमचा सकाळी वेगळा प्रोग्राम आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. वृक्षारोपण पण आहे. आणि आम्हाला स्वच्छता टीमला दोन झाडू, दोन घमेले आणि एक पावडा सप्रेम भेटा मूलमधील काही व्यक्ती आम्हाला देणार आहेत, तरी आपण ते नंतर माहीतच होईल कोण देणार आहेत. तर
आता चौऱ्याऐंशी मध्ये गेला. एकोणऐंशी मध्ये काय काढून काढला होता? नाही. गेला माझ्या ह्याच्यात. ते त्या कोर्टात राहिलं. दुकान आहे ना, ते दुकान आम्ही वर राहतो. तिथं जो हॉल आहे, तिथं राहत तिथं होतो, चालू केलेला होतो. तिथं हॉल.
हम्म.
हे आता अर्धवणी काम राहते आवडे साहेब. हे स्वच्छता मोहीम हो. हे बाय नीट पेलेली ती इथे हे त्यांनी.
ना तिथे करत आहे.
या ठिकाणी आम्ही सज्जन ग्रुपच्या वतीने सर्व
मानसूर या याला नाव देण्यात येत आहे.
हा सर्व आम्ही सज्जन परिवार या ठिकाणी आम्ही झाड लावत आहोत.
हां, आणि तो झाड ते द जो झाड लावतील ते द दत्तक आपण त्यांना देणार आहे आणि त्याची ते उन्हाळभर, पावसाळा, हिवाळा त्याची जोपासना करत आहे, करणार आहेत. आणि अशा पद्धतीने आमचं सज्जन ग्रुप क यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. आणि
होते.
लवकर पोचायचं पण थोडा उशीर झाला, कारण की कंपनीत पण जायचं होतं, त्याच्यामुळे अर्धे यांचे सज्जन ग्रुपचे पदाधिकारी लवकर घरी परत गेले. पण असो, स्वच्छता मित्रा टीमला यांच्याकडून घमेले, पावडे. सोमनाथ जुना सोमनाथ मंदिर येथे आता आपण तीन झाडाची लागवड केली आहे. एक पिंपळाचा, एक एक आवळ्याचा आणि दुसरा एक निंबाचं झाड आपण इकडे आता लावत आहे. आणि सकाळी एवढं शांत वातावरण इकडे आहे, म्हणजे एकदम ऑक्सिजन घेण्यासारखं आणि ते चांगला स्पॉट होऊ शकतो. सगळे येऊन आपण सकाळी फिरण्याशिवाय व्यायाम असू शकते, असा एक चांगलं सोमनाथचं मंदिर इथे आहे. आणि सगळे सज्जन ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य गड्डा खोदून आता झाडाची लावण्याची तयारी सगळेजण इथं करत आहे. म्हणजे कुठं ना कुठं सकाळी आपण मूलवासियांनी सकाळी उठून काही ना काही कार्यक्रम केले पाहिजे. पावसाळा असल्यावर झाडं लावणे, मग आता हिवाळ्यात त्याची लागवड आता झाल्यानंतर त्याची जोपासना करणे, असं काम आपण नित्यनियमानं केलं पाहिजे. आणि आता आपण इथं निंबाचं झाड लावलेलं आहे.
तर असं आहे सज्जन ग्रुपतर्फे आम्ही वृक्ष वृक्षारोपण करत आहे. स्वच्छता.
आज आमच्या सज्जन ग्रुपच्या सदस्यांनी इथं स्वच्छता मोहीम राबवून आणि इथं तीन झाडाचा वृक्षारोपण केलेलं आहे. सज्जन ग्रुप नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतो. त्याच अनुषंगाने आज या मंदिर परिसरामध्ये आम्ही जो नेहमी फिरायला इथं येत असतो, तर आम्हाला असं कळलं की दिसलं की परिसरामध्ये अस्वच्छता झालेली होती. जे भाविक लोक येतात, जिथे जेवणाचा वगैरे कार्यक्रम करतात, परंतु ते स्वच्छतेच्या नावा ते काही करत नाही. ते ग्लास, बाटला वगैरे जे काही आहेत ते इथंच असे टाकून ठेवलेले होते. पर्यावरणाला ते घातक असून आम्ही त्याचा त्या ती स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छ सज्जन ग्रुपतर्फे ती स्वच्छता मोहीम राबवली आणि त्याच्यानंतर इथे वृक्षारोपण केलं आणि ती जिम्मेदारी मानकर सर असो, बाबा सुरज असो किंवा इतर ग्रुपचे सदस्य असो यांनी घेतलेली आहे आणि ते झाड चांगल्या पद्धतीनं वाढवण्याचं आम्ही संकल्प केलेला आहे. असंच नेहमीच आमचा सज्जन ग्रुप ह्या कामामध्ये अग्रेसर राहील. लोकांना मला सांगायचं आहे की नागरिकांना की इथे येताना जसं आपण देवाचे दर्शन घेतो त्याच पद्धतीनं स्वच्छतेचा सुद्धा मंत्र जोपासलेला पाहिजे. सज्जन ग्रुपतर्फे सगळ्यांनी जो मूलचे स्वच्छता मित्र गौरव शामकोडे आणि त्याची जी टीम आहे बबलू वगैरे, तर यांना यांनी एक आवाहन केलं होतं की मूल शहरवासियांना की त्याला जे उपयोगी पडणाऱ्या स्वच्छतेच्या माध्यमातून गमेले, पावळे, डस्टबिनची व्यवस्था जो कोणी करेल करावा असं त्याचे म्हणणं होतं. त्या अनुषंगाने सज्जन ग्रुपच्या सदस्यांनी एक पाऊल उचलत त्यांना घमेले, पावळे आणि झाडूचा दान म्हणून देण्यात येत आहे.
ओके. गेल्या सात वर्षापासून आपण मूल परिसरातली स्वच्छता अभियान करत असतो. मग सोमनाथ मंदिर असेल, स्मशानभूमी असेल, जंगल असेल, अशा विविध ठिकाणी आपण जाऊन स्वच्छता करतो. लोकांना टाकलेलं शिडं अन्न असेल, त्या प्लेटा असेल, प्लास्टिक कचरा उचलण्याचं आपण काम करतो आणि सगळ्यांच्या मदतीतूनच आपले हे स्वच्छता अभियान चालत असते आणि ही निस्वार्थ सगळी सेवा आहे. सकाळचे आम्ही दोन तास देत असतो आणि गेल्या सात वर्षापासून मग आम्ही सगळ्यांना आवाहन करतो का आम्हाला घमेले, पावडे, डस्टबिन ज्या आवश्यक वस्तू लागतात त्या द्या. आणि एक सांगायचा एक म्हणजे आनंद होतो की जेव्हा पहिल्यांदा आम्ही स्वच्छतेसाठी आवाहन केलं होतं तेव्हा डस्टबिन पहिल्यांदा सुमित भाऊने आम्हाला पहिलं गिफ्ट त्यांनी दिले होते सोमनाथ मंदिरासाठी एका शब्दावरती आणि त्यांच्या नावाचे डस्टबिन आहे आजही सोमनाथमध्ये लाल कलरचे लागून आहे. सुमित भाऊ कधी गेले तुम्ही अवश्य ते पहा आणि ते डस्टबिन आहे. आणि या सगळ्या आपल्या स याच्यातूनच आम्ही हे सगळं करत असतो. आमचा थोडासा वेळ हा समाजासाठी आणि मूल शहर अजून स्वच्छ आणि सुंदर कसा करता येईल यासाठी सगळेजण सोबत आहेत. आपणही सोबत राहा आणि असंच साक सहकार्य करत राहा. धन्यवाद.